महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेच्या वतीने माननीय मुख्यमंत्री Devendra fadnavisजीचा बेरोजगार मुलाकडनं, राज्याच्या जनतेकडनं आभार मानतो. या राज्याला तीस लाख कोटी रुपये, तीस लाख करोड रुपयाचे जे इन्व्हेस्टमेंट या राज्यामध्ये येते आहे, ही इम्प्ले- ही या ठिकाणी खरीखुरी इन्व्हेस्टमेंट आहे. मागच्या वेळी सोळा सोळा लाख कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट आली होती, त्यावेळी ती प्रत्यक्षात उतरली. आता मात्र जे तीस लाख कोटी रुपयाची जे जे इन्व्हेस्टमेंट येणार आहे, ती इन्व्हेस्टमेंट या राज्याकरता, विकसित महाराष्ट्राकरता महत्वाची आहे. विरोधकांनी जाहीर सत्कार Devendra fadnavisचा करावा. एकट्यात करतात, एकट्यात शुभेच्छा देतात त्यांना, पण जाहीरपणे महाराष्ट्राच्या जनतेसमोर त्यांनी Devendra fadnavisजीची आता सत्कार करावा अशी माझी सूचना त्यांना आहे. ते करणार नाही हे मला माहिती आहे, पण महाराष्ट्राची चौदा कोटी जनता मात्र Devendra fadnavisजीच्या या कर्तृत्वाला सलाम करते आहे.